नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दोन दिवस रत्नागिरीला गेले होते आणि की येताना मस्त असा कोकणचा मेवा घेऊन आलेले आहे. तर त्याच्यामध्ये मला काल छान गावठी लाल पोहे मिळाले. तर म्हटलं आता भरपूर भाज्या घालून याचे फोडणीचे पोहे बनवावेत, तर आज मी ते बनवत आहे. हे गावठी लाल पोहे चवीला खूप अप्रतिम लागतात. रत्नागिरीला गेले की मी कायम घेऊन येते. तर इथे आता मी मुठीच्या मापाने दोन मूठ हे लाल पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन पाण्यात हे पोहे चांगले धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये काय काय भाज्या घालायच्या आहेत त्या बघूयात. इथे भाज्यांमध्ये मी एक कांदा, एक गाजर, एक सालीसकट बटाटा आणि एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. तसंच थोडासा कढीपत्ता लागेल, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि इथे मी मूठभर मटार वाफवून घेतलेले आहेत. कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलं. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, हिंग आणि जिरं घातलेलं आहे. आज याच्यामध्ये मी हळद घालणार नाही आहे. हळद घातले तर पोह्याचा रंग बदलेल म्हणून हळद घालत नाही आहे. आता याच्यामध्ये मी सर्वप्रथम बारीक चिरलेला बटाटा घालून तो एखाद मिनटं परतून घेत आहे. बटाटा परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आता चिरलेल्या मिरच्या आणि कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर गाजर आणि कांदा घालून हे परत एखाद दोन मिनटं परतून घेत आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी वाफवलेले मटार आणि चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. परत एकदा हे छान मिक्स करून घेत आहे. त्यानंतर याच्यात मी चवीनुसार मीठ आणि एक पाव चमचा साखर घातलेली आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी हे भिजवलेले पोहे घातलेले आहेत आणि आता हे मी छान एकत्र करून घेत आहे, मिक्स करून घेत आहे. मस्त गरमागरम भरपूर भाज्या घालून हे लाल पोहे तयार झालेले आहेत. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये एक चमचा मी साजूक तूप घातलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे आणि आता हे पोहे मी सर्व करत आहे.
मस्त गरमागरम भरपूर भाज्या घालून बनवलेले हे लाल पोहे चवीला अप्रतिम झालेले आहेत. त्याच्याबरोबर मी बहिणीच्या शेतातले हे संत्री सर्व केलेले आहेत. तुम्हाला जर लाल पोहे कुठे मिळाले तर जरूर ही रेसिपी करून बघा. धन्यवाद. Bye bye.